आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. पाणीपुरी बऱ्याच लोकांचा आवडता पदार्थ आणि वीक पॉइंट. अनेक लोक दिवसाच्या कोणत्याही प्रहरी पाणीपुरी खाण्यास तयार असतात. पण याच पाणीपुरीवरून कानपूरमध्ये अक्षरशः रणकंदन माजलंय. पाणीपुरी खाण्याच्या मुद्द्यावरून झालेला वाद एवढा वाढला, तिथे दनादन गोळीबार झाला आणि एक डझनहून अधिक लोक जखमी झाले. खरं तर बुधवारी सायंकाळी रानिया पोलीस ठाण्याच्या हद्दीतील राजेंद्र चौकात एका हातगाडीजवळ पाणीपुरी खाण्यावरून दोन पक्षांमध्ये मारामारी झाली. रिपोर्टनुसार वादानंतर काही वेळाने एका बाजूच्या लोकांनी दुसऱ्या बाजूच्या दुकानावर हल्ला केला, ज्यामध्ये जोरदार दगडफेक झाली आणि लाठ्यांचाही वापर करण्यात आला. याच दरम्यान छतावर चढलेल्या घरमालकाने त्याच्याकडील बंदुकीतून गोळीबार सुरू केला. या वादात दोन्ही बाजूचे अनेक जण जखमी झाले, मात्र कोणीही गंभीर जखमी नसल्याचा दावा पोलीस करतायत. या प्रकरणी पोलिसांनी 5 जणांना अटक केली. या घटनेतील एका पक्षाच्या तक्रारीवरून पोलिसांनी 9 लोकांविरुद्ध आणि 10 अज्ञाताविरोधात गुन्हा दाखल केला आहे. गुरुवारी पुन्हा एकदा दोन्ही पक्षांमध्ये जोरदार खडाजंगी झाली. जमावातील लोकांनी दगड फेकले आणि गोळीबार केल्याचा आरोप आहे. यावेळी अनियंत्रित जमावाने चौका चौकात असलेल्या दुकानात आणि घरात घुसून महिला आणि लहान मुलांना मारहाण केली. या घटनेची सूचना मिळाल्यानंतर पोलीस येथे दाखल झाले असता काही महिलांनी त्यांच्यावर हल्ला केला. मिळालेल्या माहितीनुसार फत्तेपूर रोशनी गावातील रहिवासी सत्यमसिंह राजेंद्र हे पाण्याची बाटली घेण्यासाठी चौकात कारमधून खाली उतरले, तेव्हा तेथे आधीच उपस्थित असलेला गंगा सिंग नावाचा तरुण गाडीजवळ पाणीपुरी खात होता. यावेळी दोघांमध्ये काही कारणावरून बाचाबाची झाली. त्यानंतर हाणामारी झाली आणि यानंतर नीलम सिंह यांच्या तक्रारीवरून पोलिसांनी आर्यनगर येथील रहिवासी दीपू हरिशंकर लाला तांडिया, लालू हरिकेशन, सुनील कल्लू, गंगा सिंग लल्लन आणि 10 अज्ञात लोकांविरुद्ध रानिया पोलीस ठाण्यामध्ये प्राणघातक हल्ला आणि जीवे मारण्याची धमकी दिल्याचा गुन्हा दाखल केलाय. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.